नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे वाघोबाशी झुंज. श्रोते हो, या कथेचा पुढील सहावा भाग. मुन्ना हा शिस्तीचा भोक्ता असल्यामुळे त्यानं अर्धा तास थांबून त्या जोडीला भानावर आणले. त्याच्या मते फार तर अर्धा मिनिटच झाले होते. मुन्ना डोळे वटारीत म्हणाला, एका मिनिटात ताटं वाढण्यात येतील. एका मिनिटानंतर ती जोडी जेवायला बसली आणि त्यांना खाजगी बोलता यावं म्हणून मुन्ना आतल्या खोलीत निघून गेला. तुम्ही मला वगळू शकणार नाहीत, प्रतिभा म्हणाली. जर तू माझ्या भावनांना काही मान देत असशील तर यात पडू नकोस, तो म्हणाला. फक्त ही गोष्ट सोडून मी तुमचं वाटेल ते ऐकेन. यात बराच वादविवाद झाला, पण शेवटी तिचा विजय झाला आणि ती खेड्यात राहणारी असूनही साहसी आणि धीट आहे हे त्याच्या लक्षात आलं. एका गोष्टीबद्दल त्याला समाधान वाटत होतं. बाहेरच्या त्या जुन्या घराबद्दलचा बेत तिला कळू दिला नव्हता. रात्र पडण्यापूर्वी तो तिथे जाणार होता आणि तेथेच त्याचं काम झालं तर तिला रात्रीच्या साहसात भाग घेण्याची गरज पडणार नव्हती. प्रतिभे, आज दुपारी एक दोन गाठी सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला जर ती अंजनी मावशीची भानगड निस्तरता आली तर बरं होईल. गेल्या रात्री ती मला काही सांगायला तयार नव्हती. त्यावेळी तुझी विशेष तयारीही नव्हती, तो म्हणाला. पण आता तू तिच्या तोंडून सत्य वदवण्याचा प्रयत्न कर. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला त्या लठ्ठेबद्दल काही माहिती मिळवली पाहिजे. त्याचा या प्रकरणाशी काही संबंध नाही असं दिसतंय, पण जसं दिसतं तसं नसतं असा आपल्याला इतरांच्या बाबतीत अनुभव आलेला आहे. मी आता हरिराजेबद्दल विचार करत आहे. हा हरिराजे कोण? तिनं बुचकळ्यात पडून विचारलं. तो एक धूर्त बदमाश आहे. लठ्ठेंनी ते न्यायाधीश असताना त्याला सात वर्ष सक्तमजुरीची शिक्षा दिली होती. पण हरी सहा वर्षापूर्वी तुरुंगातून निसटला आणि तो कोणालाही क्षमा करणारा माणूस नाही. ज्यानं त्याला प्रथम तुरुंगात पाठवलं होतं त्या न्यायाधीशाला शोधण्यासाठी हरीनं अर्ध जग पालथं घातलं आणि शेवटी त्याचा खून केला असं म्हणतात. प्रश्न असा आहे की हा हरी स्वतःला वाघ म्हणवत असेल का? कारण हरी तुरुंगातून निसटला आणि त्याचवेळी वाघाच्या हालचाली सुरू झाल्या. ती बुचकळ्यात पडली होती. तिनं विचारलं, मी काय करावं असं तुमचं म्हणणं आहे? मावशीची माहिती विचारल्यानंतर वेळ मिळाल्यास तू माधवरावांकडे जा. तू त्यांना चांगल्या प्रकारे ओळखतेस. त्यांना माझ्याबद्दलचा सल्ला विचार. जर ते वाघाच्या कंपूत असतील तर तू माझ्या विश्वासातली नाहीस असं त्यांना वाटेल. त्यांना भूताबद्दल माहिती सांग आणि त्याच्यावर काय परिणाम होतो तो ते पहा.
भोजन आटोपल्यानंतर त्यांनी आपला रात्रीचा कार्यक्रम निश्चित केला. मी रात्री भोजनानंतर मुन्नाला तुझ्याकडे पाठवीन. त्यावेळी तू आपल्या कपड्याखाली पोहण्याचा एक वेश धारण कर. वेळ आली की मी तुला एक पट्टा देईन. त्यात तू पिस्तूल ठेवलेस की ते पाण्याने खराब होणार नाही. पण पिस्तूल मात्र आत्तापासून जवळ बाळग. त्यानं पिस्तूल तिच्या स्वाधीन केलं आणि तो म्हणाला, हे खेळणं नाही. तू फायरिंगचं प्रशिक्षण घेतलंयस ना? त्यानं पिस्तूल तिच्या स्वाधीन केलं तेव्हा ती म्हणाली, हे खेळणं नाही. मी पूर्वीच निशाणबाजीचं शिक्षण घेतलेलं आहे. आता मी जाते. रात्री आपण किती वाजता भेटायचं? रात्री आठ वाजता भेटूया. पण तोपर्यंत तू कोणताही धोका पत्करू नकोस, तो म्हणाला. नाही, पण तुम्ही मात्र स्वतःला जरा. तू माझ्याबद्दल विचार करू नकोस. मी रिझर्व्ह बँकेपेक्षाही अधिक सुरक्षित आहे, तो म्हणाला आणि त्याने तिचं चुंबन घेऊन तिला निरोप दिला. मुन्ना तिला घरी पोहोचवण्यासाठी तिच्याबरोबर गेला होता. ती दिसेनाशी झाल्यानंतर त्यानं एक दीर्घ निश्वास सोडला आणि ती पुन्हा आपल्या दृष्टीस पडेल अशी त्याची खात्री नव्हती, कारण अत्यंत घातक अशा वाघाबरोबर सामना द्यायचा होता. तो आपल्या तयारीला लागला. त्यानं आपली रमी मनगटाला बांधली. रमीची माहिती वाघाला झाली होती, त्यामुळे त्याने तिची जुळी बहीण रमा आपल्या डाव्या पोटरीला बांधली होती. नंतर त्यानं आपली सिगरेट केस खिशात घातली. आणखीन थोडंसं सामान बरोबर घेतलं. नंतर त्यानं मुन्नासाठी एक चिठ्ठी लिहिली. मी जर साडेसात वाजेपर्यंत घरी आलो नाही तर गावाबाहेरच्या जुन्या घरात माझा शोध कर. तेथे जर मी दिसलो नाही तर हंसराजकडे किंवा भूताकडे शोध कर. या तिन्ही ठिकाणी मी नसलो तरच डॉक्टर खोळेंकडे जा. सांभाळून राहा. जर त्यांनी मला गाठले तर ते तुलाही गाठण्याचा प्रयत्न करतील. मुन्नाला मिळेल अशा ठिकाणी ती चिठ्ठी ठेवल्यानंतर तो आपल्या घरातून बाहेर पडला. त्याला ते जुनं घर बरोबर आठवत नव्हतं, पण ते शोधून काढणं काही कठीण नव्हतं. गावाची हद्द ओलांडताच त्याला काही अंतरावर असलेलं ते जुनं घर दिसलं. त्या ठिकाणी कोणी पहाऱ्यावर असल्याचा संभव असल्यामुळे त्यानं त्या घराजवळ जाताना अतिशय सावधगिरी बाळगली होती. अखेरीस तो त्या घराच्या पुढल्या दाराजवळ पोचला आणि त्यानं त्या दाराची जवळून पाहणी केली. त्या दाराला गंजलेले कुलूप होते. त्याच्या बिजागऱ्या तुटल्या होत्या. गोलंदाजानं डोकं खाजवलं. एक तर त्या घराला काही महत्त्व नसावं किंवा त्या घरात भुताटकी आहे असा समज झाल्यामुळे Vagh अतिशय धूर्तपणे त्या जागेचा उपयोग करत असावा. त्याचं त्या दाराच्या कडीकडे लक्ष गेलं आणि तो चपापला. कडी गंजली नव्हती तर ती चकाकत होती. पोलादी वस्तू जास्त काळ उघड्या हवेवर असली तर तिची चकाकी नाहीशी होते.
आणि ही कडी तर चकाकत होती. वारंवार त्या कडीचा उपयोग करण्यात येत होता हे त्यावरून सिद्ध होत होतं. गोलंदाजानं हळूच दार ढकललं आणि त्याबरोबर ते मुळीच आवाज न करता उघडलं गेलं. हाताला चटका बसावा त्याप्रमाणे गोलंदाजाने तो हात मागे घेतला. त्या दाराला कुलूप नव्हतं, कडी नव्हती, अडसरा नव्हता, किंचितही आवाज झाला नव्हता. त्यावरून त्या दाराला नेहमी तेलपाणी करण्यात येत होतं आणि कोणीतरी त्या जागेचा उपयोग करत होतं हे सिद्ध होत होतं. गोलंदाजाच्या मुद्रेवर हास्य चमकलं. त्यानं किंचित मागे सरकून तिथल्या खिडकीकडे बघितलं. खिडक्यांवर मजबूत फळ्या मारण्यात आल्या होत्या. प्रवेश करायचा असला तर त्या दाराचाच उपयोग करायला हवा होता आणि आत कोणीतरी त्याची वाट पाहत असणं शक्य होतं. त्यानं ते दार आणखीन पुढे ढकललं आणि त्याबरोबर पिस्तुलाची गोळी सुटावी तसा आवाज झाला. दाराच्या काठाचा एक लहानसा तुकडा निघाला होता. गोलंदाज जर थोडा समोर उभा असता तर त्याच्या छातीत ती गोळी घुसली असती. ते युद्धाचं आव्हान होतं आणि कोणीतरी आव्हान दिल्यानंतर मागे पाऊल घेणारा गोलंदाज नव्हता. त्यानं आत उडी घेतली आणि दार बंद करून तो एका कोपऱ्यात सरकला. आता वाघाचे किती साथीदार असतील याची त्याला कल्पना नव्हती, पण त्याच्या अपेक्षेप्रमाणे त्याच्यावर हल्ला झाला नाही. कित्येक मिनिटं निघून गेली. गोलंदाज कपाळावर आठ्या चढून अंधारात उभा होता. तेथे कसलीच हालचाल होत नव्हती. आता त्याचे डोळे अंधाराला सरावल्यामुळे त्याला तेथल्या काही गोष्टी दिसू लागल्या होत्या. त्याच्यापासून सुमारे दोन यार्डावर एकमेकांच्या विरुद्ध दिशेला दोन दारं होती आणि ती बंद होती. त्यानं खाली वाकून पाहिलं. जमिनीवर बऱ्याच पावलांच्या खुणा उमटल्या होत्या. ती सर्व पावलं उजव्या बाजूच्या दाराकडे गेली होती. कोणीही त्या डाव्या बाजूच्या खोलीचा उपयोग करत नसावं. त्या दोन खोल्यांमध्ये अरुंद वाट होती आणि पलीकडच्या टोकाला खिडकी होती. त्याही खिडकीला फळ्या मारण्यात आल्या होत्या, पण फटीतून जो प्रकाश आत येत होता तो त्याला त्या जागेची पाहणी करण्यास पुरेसा होता. आता त्याला डाव्या बाजूला आणखीन एक दार दिसले आणि पावलांच्या खुणांवरून अगदी अलीकडे त्या खोलीचा उपयोग करण्यात आला असावा असं त्याने ओळखलं. दाराच्या समोर एक टेबल होतं आणि त्या टेबलावर एक चौकोनी पेटी होती. त्यानं तपासणी केली तेव्हा त्या पेटीला काही तारा जोडण्यात आल्या आहेत आणि त्या पुढच्या दाराशी भिडवलेल्या आहेत असं त्याला दिसून आलं. हो, शाबास Vagh, तो मनात म्हणाला. दार उघडलं जाताच तारा खेचल्या जाव्यात आणि गोळी उडावी अशी तुझी करामत होती. त्यानं ज्या दाराबाहेर बऱ्याच पावलाच्या खुणा दिसत होत्या तिथं लक्ष देण्याचं ठरवलं. कोणी असलं तर ते त्याच ठिकाणी असायला हवं होतं. त्यानं पायानंच त्या खोलीचं दार उघडलं आणि तो त्वरेने एका बाजूला झाला. पण पूर्वीच्या प्रकाराची पुनरावृत्ती झाली नाही. तेव्हा त्यानं त्वरेने त्या खोलीत उडी घेऊन दार बंद केले आणि कोणी ते उघडू नये म्हणून आपला एक पाय आडवा घातला.
पण या खेपेलाही त्याच्यावर हल्ला झाला नाही. आजूबाजूला शांतता आणि अंधार पसरला होता. आपण बरोबर टॉर्च आणला नाही याबद्दल त्यानं स्वतःला दोष दिला आणि काड्याची पेटी बाहेर काढली. त्यानं आपली रमी घट्ट पकडून काडी ओढली. ती खोली रिकामी होती व काही तेलकट कागद जमिनीवर पडले होते. हा मोठा त्रासदायक प्रकार आहे, गोलंदाज स्वतःशी म्हणाला. स्वतःची खात्री करण्यासाठी त्यानं आणखीन दोन काड्या ओढल्या आणि नंतर दोन तीन पावलं पुढे टाकली. त्यानं मागे उडी घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याला उशीर झाला होता. त्याला आपला तोल सावरता आला नाही. एकाएकी त्याच्या पायाखालची जमीन दुभंगली आणि तो एका अंधारमय गर्तेत खाली फेकला गेला होता. मुंबईच्या सी I डीचे इन्स्पेक्टर खळे आणि आता डॉक्टर खुळे बनलेले अधिकारी हे फारसे बुद्धिमान नव्हते, पण त्यांना आपल्या कामाची सर्व माहिती होती आणि चिकाटी दांडगी होती. ते अतिशय कष्टाळू होते. वाघाच्या हालचाली गोलंदाजापेक्षा अधिक वेगळ्या होत्या. गोलंदाजाला प्रसिद्धीची हौस होती, तो कायद्याला जुमानणारा नव्हता आणि Vagh तर वेळोवेळी कायद्याला धाब्यावर बसवणारा असल्यामुळे तो गोलंदाजाचे आव्हान स्वीकारण्यास मुळीच डगमगणारा नव्हता. पण इन्स्पेक्टर खुळे हे कायद्याचे प्रतिनिधी होते. त्यांना शस्त्रांची आणि माणसांची मदत होती आणि त्यामुळेच वाघाला त्याच्या मागे लागताना बराच विचार करावा लागला असता. खळेंना आपलं काम अंधारात उडी मारून आणि जमिनीखालून करावे लागत होतं आणि ते त्यांच्या स्वभावाला आवडणारे असले तरी तो काही यशाचा मार्ग होऊ शकत नव्हता. गोलंदाज तेथे आला तेव्हा त्यानं स्वतःच्या आगमनाची फार मोठी जाहिरात केली होती. खळेंना तसं करणं शक्य नव्हतं. त्याच्यात गोलंदाजाचा भडकपणा नव्हता. त्यांनी आपलं काम हळूहळू चालवलं होतं, पण गोलंदाजच्या आधी कित्येक महिन्यापासून त्यांनी आपलं काम सुरू केलं होतं. एका रात्री घडलेल्या काही घटनांवरून गोलंदाजाला वाघाचा सुगावा लागला असावा हे त्यांनी ओळखलं होतं, पण त्यामुळे ते अस्वस्थ झाले नव्हते. त्यांनी जगदीश भूताकडे आपली नजर वळवली होती आणि त्या माणसाबद्दल आणि त्याच्या घराबद्दल माहिती मिळवली होती. त्यांनी इतरांबरोबर हंसराजकडेही लक्ष दिले होते, पण तो माणूस अतिशय धूर्त असल्यामुळे खळे विशेष प्रगती करू शकले नाहीत. गोलंदाजावर चोरीचा आरोप करण्यासाठी जो माणूस जेव्हा पुढे आला तेव्हा खळेंना आश्चर्य वाटले होते, पण त्यांना याबद्दल शोध करण्याची अद्याप सवड मिळाली नव्हती. खळेंची अंजनाबाईवरही नजर होती. तिचा भूताशी काही चमत्कारिक आणि गुप्त संबंध आहेत हे त्यांना माहीत होते. ती त्या टोळीत सामील असावी असाही त्यांचा तर्क होता, पण त्यांना त्यांच्या संशयाला आधार मिळत नव्हता. त्याशिवाय जसवंतराय होता. इन्स्पेक्टर खळे त्या माणसाबद्दल वाटेल ते मानण्यास तयार होते. त्यांनी आपल्या यादीतील साबळे, साठे आणि माधवराव लठ्ठे यांची नावे वगळली होती. त्यांना माधवरावांबद्दल अजिबात संशय नव्हता. माधवराव सेवानिवृत्त न्यायाधीश होते आणि पोलीस खात्यात आत्तापर्यंतचे आयुष्य घालवणाऱ्या खळेंना त्यांच्याबद्दल आदर होता. सबंध गावात त्यांना ओळखणारे व ते कोणत्या हेतूने येथे आले आहेत हे माहीत असणारे फक्त माधवराव होते. Vagh कोण हे समजताच आपल्याजवळ तयार असलेल्या वॉरंटवर ते माधवरावांचीच सही घेणार होते.
या सर्व गोष्टी विचारात घेऊन आपल्याला गोलंदाजा इतकीच माहिती आहे असे खळे समजत होते आणि त्यांचे ते म्हणणे जवळजवळ बरोबर होते. पण त्यांच्या दुर्दैवाने त्यांची आणि फर्नांडिसची भेट झाली नव्हती, त्यामुळे त्यांना जुन्या घराचे महत्त्व माहीत नव्हते. शिरगाव येथे आल्यापासून खळेंना एक नवा छंद जडला होता आणि ते एकटे असले की कित्येक तास त्या छंदात घालवत. हंसराजचे प्रकार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी भोजनानंतर त्यांना तो छंद उपयोगी पडला. आपण एकटेच आहोत असे पाहिल्यानंतर खळेंनी आपल्या टेबलाचा खण उघडला. आत वायरलेसचे यंत्र होते आणि खळेंनी घराच्या छपरावर मोठ्या कौशल्याने एक एरियल लपवली होती. खळेंना चूल पेटवणेही जमत नसल्यामुळे स्वयंपाकासाठी एक बाई त्यांच्याकडे येत असे. त्यांनी ती गोष्ट तिच्या नजरेस पडू दिली नव्हती, कारण त्यामुळे ती गोष्ट गावभर झाली असती आणि वाघाच्या कानावर पण गेली असती. वाघही आपल्या हस्तकांना सूचना देण्यासाठी वायरलेसचा उपयोग करत असतो हे त्यांच्या लक्षात आले होते. पण तो नेहमी निरनिराळ्या ध्वनी लहरीचा उपयोग करतो हे त्यांना माहीत होते. दोन वेळेस त्या वायरलेसवरून खळेंना तुटक संभाषण ऐकायला मिळाले होते. पण आजचा दिवस सुदैव होता. वायरलेस बटन हळूहळू फिरवत असताना त्यांना अचानक स्पष्ट संभाषण ऐकू आले. चांगला अंधार पडल्याशिवाय आत येण्याचा प्रयत्न करू नकोस. खळे दचकले. तो उल्लेख कशाबद्दल असावा याची ते साधारण कल्पना करू शकत होते. फार सावधगिरी बाळगली पाहिजे. कुठेही दिव्याचा प्रकाश दिसणार नाही याकडे लक्ष दे. दोन मैलावर आल्यानंतर वेग कमी कर. गोलंदाज रात्रीचा जागा असतो आणि त्याचा कान फार तिखट आहेत. नंतर दुसरा आवाज ऐकू आला. तुम्ही आम्हाला मार्गदर्शन कराल काय? जुन्या घराच्या समुद्राकडच्या दिशेला मी हिरवा कंदील घेऊन माणूस उभा करीन. त्याला उत्तर मिळालं. काही गडबड होण्याचा संभव आहे काय? अद्याप काही सांगता येणार नाही. आज संध्याकाळपर्यंत गोलंदाजाचा बंदोबस्त होईल अशी मी आशा करत आहे. पण तो माणूस सुदैवी आहे. कदाचित तो पुन्हा सुटेल. मी आत्ताच ऐकलंय की त्याचं आणि प्रतिभेचं घट्ट जमलंय. त्यामुळे कदाचित तो यातून अंग काढून घेईल आणि पोलिसांवर सर्व सोपवेल असं वाटतंय. तू मात्र काही घडलं तरी त्याला तोंड देण्याची तयारी ठेवली पाहिजेस. तुझ्याजवळ किती माणसं आहेत? दोघे खलाशी आले नाहीत. तुम्ही अगदी वेळेवर आले पाहिजेत अशी सूचना दिल्यामुळे मी त्याच्यासाठी थांबलो नाही. ठीक आहे, म्हणजे तू धरून एकूण अकरा माणसं आहेत. हो मालक, पण आम्हाला काम पार पाडता येईल? तसे तुम्ही केलेच पाहिजेत. आता एक साधारण दहा वाजण्याच्या सुमारास भरतीबरोबर गावातील पोलीस मासे धरण्यासाठी निघून जाईल. त्याच सुमारास तुम्ही एक बोट किनाऱ्याकडे पाठवा. माझ्याबरोबर भूता आणि हंसराज असतील. कदाचित गोलंदाजही असेल. काय घडेल आणि मी त्याचं काय करायचं ठरवीन यावर ते सर्व अवलंबून आहे. तुम्ही आमच्याजवळ पोहोचण्यापूर्वी त्याच्या नोकराचा बंदोबस्त झाला असणार. कदाचित मी त्या पोरीलाही बरोबर आणेन. गोलंदाजाने तिला कितपत माहिती दिली आहे मला माहिती नाही, पण ती दिसायला बरी आहे. लवकरच मला एक रिपोर्ट मिळणार आहे आणि त्यानंतर काय करायचं ते ठरवता येईल. मालक, त्या पोरीला बरोबर आणणे कितपत योग्य होईल? तुम्ही तर त्या गोष्टींविरुद्ध होता.
महादजी, मी काय करावं हा माझ्या मनाचा प्रश्न आहे, Vagh कठोर स्वरात म्हणाला. तू सर्व केबिन तयार ठेव आणि मी सांगितले त्यावेळी मोटरबोट पाठव. बाकीच्या तीन मोटरबोट जुन्या घराकडे जाऊ द्या. इंजिनियरला खालीच राहू द्या. जर आपणावर हल्ला झाला तर मोटरबोटीतील माणसांनी स्वतःचं रक्षण केलं पाहिजे. जर व्यवस्थित काम झालं तर पहाटे चार वाजता आपल्याला इथून निसटून जाता येईल. ठीक आहे मालक, तो म्हणाला. सात वाजण्याच्या सुमारास माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करा. कार्यक्रमात काही बदल झाला तर मी तुम्हाला कळवीन. वाघाचं बोलणं बंद झालं आणि इन्स्पेक्टर खळेंनी कानावरील इयरफोन दूर केले. आता सर्व काही स्पष्ट झालं होतं. फक्त Vagh कोण आहे त्यांना समजलं नव्हतं. त्यांनी वाघाचा आवाज ऐकला होता, पण तो धूर्त माणूस आपला आवाज बदलल्याशिवाय वायरलेसवरून बोलणं शक्य नव्हतं. शिवाय वायरलेसवरून ऐकताना आवाज अगदी वेगळा ऐकू येतो हे त्यांना माहीत होतं. जुनं घर म्हणून ज्याचा उल्लेख झाला होता ते एक बेट असावे हे त्या संभाषणावरून स्पष्ट झाले होते. ते उठून समोरच्या भिंतीवर लावलेल्या नकाशाकडे गेले. तो नकाशा त्यांनी मुद्दामून तयार केला होता. त्यांना ते बेट लगेच शोधून काढता आले. मध्यरात्रीनंतर त्याच बेटावरून काहीतरी हलवण्यात येणार होते आणि ते काय असावे याबद्दल ते तर्क करू शकत होते. थोड्या मिनिटाच्या अवधी सर्व खुलासा झाला होता. त्यांनी आपला पाईप पेटवला तेव्हा त्यांची बोटं थरथरत होती. त्यांच्या मनात खळबळ उडाली यात काही नवल नव्हतं. आता त्यांना वाघाचा तो डाव उधळून लावण्याची योजना आखायची होती. बँकेतून पळवण्यात आलेले सोने कोणत्या ठिकाणी आहे हे त्यांना समजले होते आणि ते त्या ठिकाणी सुरक्षित होते. गोलंदाजाला जरी ती माहिती मिळाली तरी तो एकटाच आहे, ते एक कोटी रुपयाचे सोने हलवू शकत नव्हता. वाघाने गोलंदाजाचा बंदोबस्त करण्याचं ठरवलं होतं आणि त्यामुळे त्याला सावध करणं हे आपलं पहिलं कर्तव्य असं खळेंना वाटलं. तो त्यांचा मित्र नव्हता किंवा साथीदारही नव्हता, पण तो त्याचा शत्रूही नव्हता आणि आतापर्यंत त्यांना काही गुन्हा केला नव्हता. त्यामुळे त्याचे प्राण वाचवणे आवश्यक होते. वेळ फार थोडा होता. त्या रात्रीसाठी त्यांना माणसाची गरज होती आणि ती आणण्यासाठी त्यांना पालघर येथे जावे लागणार होते. त्या गावात हॉटेल मालकांची फोर्ड जातीची मोटर होती आणि त्या गावातील लोक ती प्रवासासाठी भाड्याने घेत असत. खरं म्हणजे तो एक मोठा खटाराच होता. कधी ऐनवेळी बंद पडेल याचा नेम नव्हता. भूताची मोटर वेगवान होती आणि ती मालकाच्या परवानगीशिवाय वापरू शकला नसता. पण खोळेंना तसं करणं जमणार नव्हतं. दुसरी मोटर जसवंतची मॉरिस होती, पण तोही विचार खोळेंनी बाजूला सारला, कारण त्यांनी जर ती मोटर जसवंतरायकडे मागितली असती तर ती गोष्ट हंसराजला समजली असती. पालघर येथे जाऊन योग्य माणसं गोळा करून वेळेवर शिरगाव येथे आणायला हवी होती आणि त्यांची संख्या ही नेमकीच हवी होती, कारण अधिक माणसं जर त्या गावात आली असती तर Vagh सावध झाला असता. पालघर येथे जाऊन कमिशनर साहेबांना फोन करावा आणि तिथून खास माणसं मागवावी असं त्यांना वाटलं. पण तसं करण्यासाठी शक्य त्या वेगानं पालघर येथे जाणं आवश्यक होतं. त्यांनी आपली हॅट उचलली, काठी घेतली आणि ते गावाकडे निघाले.
वाघाच्या हस्तकांना संशय येऊ नये म्हणून ते सावकाश चालत होते. हॉटेल मालकाची गाठ पडताच ते म्हणाले, मला पालघर येथे एका आजारी माणसाला तपासायला जायचंय. त्याची अवस्था चिंताजनक आहे. तुमची मोटर हवी होती. माफ करा डॉक्टर, भूताचे दोन नोकर माझी मोटर भाड्याने घेऊन गेलेत. ते रात्र पडेपर्यंत येणार नाहीत, तो म्हणाला. पण तुम्हाला कदाचित पाटलाची मोटर मिळू शकेल. केळवे माहीमजवळ एक पाटील होता. त्याची छोटी मालवाहू मोटर होती. ती आणण्यासाठी त्या हॉटेल मालकानंच आपल्या एका पोऱ्या पाठवला आणि खुळे थोडा वेळ भटकण्याच्या उद्देशानं गोलंदाजाच्या बुरुजाकडे गेले. दुरूनच त्यांना दाराबाहेर उभा असलेला मुन्ना दिसला. तुझा मालक कुठे आहे? त्यांनी विचारलं. ते फिरायला गेलेत. हे बघ मुन्ना, आज रात्री वाघ तुला खडकावरून ढकलून नेणार आहे, पण मी गोलंदाजाला सावध करण्यासाठी येथे आलो आहे, खुळे म्हणाले. तुम्ही आमच्याबद्दल मुळीच चिंता करू नका, मुन्ना म्हणाला. तुम्ही त्या वाघाला जाऊन सांगा की आज रात्री मी आणि माझे मालक त्याची वाट पाहत असू. मुन्ना, चावटपणा करू नकोस, मला थांबवायला तर वेळ नाही, पण तू गोलंदाजाला गाठ आणि माझा निरोप कळव. आज रात्री वाघ त्याला गाठणार आहे. ते हॉटेलात परत आले. पाटलाची मोटार बिघडली होती, पण त्यांच्यासाठी हॉटेल मालकानं टांगा तयार ठेवला होता. खुळे त्या टांग्यात बसले आणि शक्य त्या वेगाने पालघर येथे जायला निघाले. आपण प्रतिभेला सावध केलं नाही हे त्यांना वाटेत आठवलं. क्षणभर ते अस्वस्थ झाले, पण नंतर गोलंदाज तिचे संरक्षण करत असेल या विचारानं त्याने समाधान केले. त्यांचा टांगा गावाची हद्द ओलांडत असताना त्यांना लागोपाठ दोन गोळीबाराचा आवाज ऐकू आला. त्यांनी प्रथम घड्याळाकडे पाहिलं, नंतर टांगा हाकणाऱ्या पोऱ्याकडे बघितलं. आम्ही असले आवाज नेहमी ऐकतो, पोऱ्या म्हणाला. बहुधा जसवंतराव सशाची शिकार करत असेल. कुळे काही बोलले नाहीत. ते आपल्या विचारात गढले होते. प्रतिभा गोलंदाजाकडून परत आली तेव्हा अंजनीबाई फिरायला गेली आहे असं तिला समजलं. अंजनीबाईबरोबर तिला त्यावेळी बोलता येत नव्हतं, म्हणून ती माधवरावांकडे गेली. ते त्यावेळी आपल्या बागेत काम करत बसले होते. माधवराव, मला तुमच्याबरोबर जरा बोलायचं आहे. तुमचं कालिदासबद्दल काय मत आहे? तिने विचारलं. तू त्याच्याबरोबर लग्न करणार आहेस की काय? माधवरावांनी आपल्या हातातील कुदळ बाजूला ठेवून विचारलं. तसं असेल तर तू तुझ्या मावशीला विचारलं पाहिजे. मी तिला विचारलंय, पण मला तुमचं मत हवंय. गावातील लोक त्याच्याबद्दल अनेक गोष्टी बोलतात. कोणी नवीन माणूस राहायला आला की त्याच्याबद्दल वेगवेगळ्या अफवा पसरतातच, माधवराव म्हणाले. मी अफवांबद्दल म्हणत नाही. आणि तिनं गोलंदाजाच्या शिफारसीप्रमाणे आदल्या रात्री घडलेली हकीकत काही विशेष न गाळता त्यांना सांगितले. भूताचे चमत्कारिक बोलणे व नंतर त्यानं तिला घातलेली अट, अंजनीबाईने कर्जाबद्दल दिलेला दुजोरा, गोलंदाजाची चमत्कारिक वागणूक, त्यानंतर डॉक्टरच्या घरी घडलेला तो प्रकार त्यांना सांगितला. नंतर तिने विचारले, कालिदास डिटेक्टिव्ह असतील असं तुम्हाला वाटतं का? काय सांगणार, पण रहस्यकथेखेरीज डिटेक्टिव्ह असे कधी वागत नसतात, ते म्हणाले.
तर मग ते बदमाश असतील काय? माधवराव, मला तुमचे प्रामाणिक मत हवे. तुम्ही प्रत्यक्ष जे तुमच्या मुलीला सांगाल ते मला सांगा, ती म्हणाली. माधवराव हसून म्हणाले, तुझे त्याच्यावर प्रेम जडले हे मी ओळखतो. मला बदमाशांचा अनुभव आहे. फक्त तीन प्रकारचे बदमाश असतात. एकाला लहानपणापासून चोरीचं व्यसन जडलं असतं, जो छोट्या चोऱ्या करतो आणि आपलं बहुतेक आयुष्य तुरुंगात घालवतो. कालिदास त्या वर्गातला नाही. दुसऱ्या प्रकारचा बदमाश अतिशय धूर्त असतो. त्याच्या हातून शेवटची चूक घडून तो तुरुंगात जाईपर्यंत आपले आयुष्य मजेत घालवतो. पहिल्या वर्गातील माणसाप्रमाणे त्याला चोरीचं शिक्षण लहानपणापासून मिळालेलं असतं किंवा प्रामाणिकपणे जगण्यापेक्षा धूर्तपणे अधिक संपत्ती मिळवता येते या विचारानं त्या मार्गाकडे खेचला जातो. पण असला माणूस मनाने भेकड आणि सर्पाप्रमाणे जहेरी असतो, तेव्हा यातही कालिदासची गणना होत नाही. तिसऱ्या आणि शेवटच्या वर्गातील बदमाश आपल्याला रहस्यकथातून आढळतो. उदाहरणार्थ भीमसेन, काळा पहाड वगैरे. तसला माणूस केवळ साहसाची भूक भागवण्यासाठी अनेक धडपडी करतो, पण तो अंतःकरणाचा निर्मळ असतो. तुझ्या कालिदासाची त्या वर्गात गणना करता येईल आणि तुझ्यासारखी तरुणी त्याला सुधारू शकेल. आता तुझं समाधान झालं काय? होय माधवराव, तुमची मला बरीच मदत झाली, ती म्हणाली. मला वाटते त्या तरुणालाच खुलासा विचारला पाहिजे. पण त्याचा तुझ्यावर विश्वास असला तर त्यानं तुला सर्व काही सांगितलं पाहिजे. तू त्याला काही विचारलं नाहीस? ती त्या प्रश्नामुळे सावध झाली आणि म्हणाली, विचारलं होतं, पण ते म्हणाले मी त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि थांबले पाहिजे. त्यांना सध्या त्यांचा एक शत्रू त्रास देत आहे. त्या शत्रूला ते वाघ का म्हणतात हे मला समजत नाही. वाघ? मी ते नाव ऐकलंय. स्वतःला वाघ म्हणवणाऱ्या बदमाशानं कुठल्या तरी बँकेतील अवाढव्य रकमेचे सोने पळवले आहे असे मी वर्तमानपत्रात वाचले होते. पण वाघासारखा माणूस या छोट्याशा खेड्यात कशाला येईल? माधवरावांनी तिच्यासाठी बागेतच चहा आणि फराळ मागवला. चहापानानंतर ते म्हणाले, एखाद्या दिवशी तू कालिदासांना इथे घेऊन ये. मला आगाऊ न कळवताही तू येऊ शकतेस. तिनं त्यांचे आभार मानले. फाटकापर्यंत तिला पोहोचवण्यासाठी ते आले होते. अचानक त्यावेळी एक कल्पना तिच्या मनात आली आणि तिनं ती अंमलात आणली. माधवराव, तो हरिराजे कसा आहे? ती त्यांच्याकडे रोखून पाहत होती. त्यांनी आश्चर्याने विचारले, तू हा प्रश्न का विचारलास? कालिदास म्हणाले की त्या नावाच्या एका भयंकर बदमाशाला तुम्ही तुरुंगात पाठवले होते आणि त्यानं तुमचा सूड उगवण्याची प्रतिज्ञा केली होती. हो, आता आठवले, ते म्हणाले. कालिदासाची आणि माझी पहिली भेट झाली त्यावेळी मला धमकी दिली होती. पण असल्या धमक्या मी अनेकदा ऐकल्या आहेत आणि अद्यापही मी जिवंत आहे. त्यामुळे असल्या धमक्यांमुळे माझी एकदाही झोप मोड झालेली नाही.
प्रतिभेने त्यानंतर त्यांचा निरोप घेतला. ती बुचकळ्यात पडली होती. हरिराजेचं नाव ऐकून माधवराव लठ्ठेंच्या मनावर काही विशेष परिणाम झाला नव्हता. न्यायाधीश म्हणून आपलं कर्तव्य करताना त्यांनी त्या नावाच्या एका बदमाशाला शिक्षा दिली होती एवढंच. ते अगदी बेसावध असताना तिनं त्यांना तो प्रश्न विचारला होता. पण त्यामुळे ते घाबरले नव्हते किंवा त्यांच्या मुद्रेवर संशयास्पद असं काही घडलं नव्हतं. ते किती उत्कृष्ट नट असते तर त्यांच्या हातून काही अपराध घडला नव्हता. पण तरीही ते गुन्हेगार असावेत असं तिला वाटत नव्हतं. घराकडे परत जात असताना Vagh कोण असावा याबद्दल ती विचार करत होती. जर माधवराव निरपराधी असते तर एकच व्यक्ती Vagh असू शकत होती आणि ती म्हणजे अंजनी मावशी.